निवडणुकांचा निकाल लागून आता तब्बल एक आठवडा व्हायला आला तरी ई व्ही एमचं कवित्व मात्र काही कमी होताना दिसत नाही. काल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक विभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. विधानसभा निवडणुकीत सर्व ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पोस्टलमध्ये सर्वाधिक मतं मिळाली असून हाच ट्रेंड पुढे राहणं अपेक्षित असतं. मात्र मतमोजणीमध्ये तसं झालं नाही असं सांगत आव्हाड यांनी मतदान यंत्रांबाबत संशय व्यक्त केला आहे. तसंच मतदान बंद झाल्यानंतर सायंकाळी सहा ते अकरा या वेळात अचानक मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ कशी झाली असा सवाल देखील श्री आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. सायंकाळी सहा ते रात्री अकरा या कालावधीत तब्बल शहात्तर लाख मतं वाढली असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. काही जिल्ह्यात तब्बल दहा टक्क्यांपर्यंत मतदानाच्या टक्केवारीत वाढ झाली असल्याचं देखील आव्हाड यांनी म्हटलं आहे.
सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के वाढ झाली आहे पाच ते अकरा मध्ये. संध्याकाळी पाच ते अकरा मध्ये शहाऐंशी टक्के त्र्याऐंशी टक्के सात seven point eighty three percent वाढ झाला वाढ झाली आहे. याचा अर्थ शहात्तर लाख मतं त्या दरम्यान सहा वाजता तर हे बंद होतं. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये फक्त दीड टक्के वाढ झालेली आहे आणि याबाबतची कुठलीही माहिती इलेक्शन कमिशन द्यायला तयार नाही.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.